पिक्चरचे तिकीट आणि ह्यांच्या खिशात ते पण दोन. आओ आओ, हे तिकीट कुणाचे आहेत? हा, कपडे धुताना तुमच्या पॅन्टीत सापडले.
अगं ऐक,
अगं ऐक तर, म्हणजे कधी आणले हे? मला पण सांगितलं नाही. आवरायला येते. खरं खरं सांगा, कोण आहे ती सटवी?
अगं ऐकून
कुणासोबत जायचं पिक्चर बघायला?
ऐकून तर घे राव आधी.
आणली का नाही तिकीट?
दादा आणली की बघ.
भाऊजी, पिक्चरचे तिकीट का?
हा, तुझ्या जाऊबाईला घेऊन जायचं. लय दिवस झाले घेऊन गेलो नव्हतं ना, म्हणून मग ओंकारला सांगितले होते तिकीट आणायला.
आता विचार की कोण आहे सटवे. सॉरी.
सटवी म्हणजे?
काय नाही काय नाही भाऊजी, मी आत
काय नाही दादा, चा- चला जावा कपडे धुवायला.
धुते ना.
अय सरक साईडला चल, don't touch me. येऊ बिऊ नको जवळ आता.
नाही नाही, धुते ना कपडे.